नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माझा आवडता मित्र निबंध. मित्र हा जीवनातील महत्त्वाचा भाग आहे. आपले सर्वांचे अनेक मित्र आहेत, पण प्रत्येक मित्र सारखा नसतो. माझा सर्वात आवडता आणि जिवलग मित्र आहे समर्थ. त्याच्यावर माझे खूप प्रेम आहे. तो खूप नम्र आणि समजूतदार आहे. आम्ही दोघे एकाच शाळेत शिकतो. आम्ही दोघे एकत्र खेळतो आणि एकत्र अभ्यास करतो. आम्ही शाळेत एकाच बाकावर बसतो. समर्थ खूप प्रामाणिक आणि हुशार आहे. तो मला अभ्यासात मदत करतो. आम्ही इयत्ता पहिलीपासून एकत्र शिकत होतो. तेव्हापासून आमची मैत्री आहे. समर्थ मला नेहमी चांगला सल्ला देतो. माझ्या सुखदुःखात तो नेहमी माझ्यासोबत असतो. समर्थ खूप इमानदार आणि विश्वासू आहे. तो गणित विषयात हुशार आहे आणि प्रत्येक वर्षी तो गणितमध्ये सर्वात जास्त गुण मिळवतो. तसेच त्याला क्रिकेट खेळायला खूप आवडतो. आमच्या शाळेच्या संघात तो उत्तम खेळाडू आहे. त्याचा उत्साह आणि आत्मविश्वास आश्चर्यकारक आहे. त्याच्या बोलण्यात नम्रता स्पष्टपणे दिसून येते. मी त्याला कोणाशीही अपमानास्पद आवाजात बोलताना पाहिले नाही. खेळ हरल्यानंतरही तो दुःखी होत नाही. त्याला नवीन गोष्टी शिकायला खूप आवडतात. समर्थचे वडील सरकारी कर्मचारी आहेत आणि आई शिक्षिका आहे. आणि समर्थसुद्धा एक यशस्वी व्यक्ती बनू इच्छितो. समर्थ नेहमीच मोठी स्वप्ने पाहतो आणि मलाही मोठी स्वप्न पाहायला सांगतो. समर्थ नेहमी सांगतो की आपण आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न केले पाहिजे. कोणाच्याही भावना दुखावल्या जातील असे तो वागत नाही. मी त्याच्याकडून बरेच काही शिकलो. मानवतेची सेवा, कर्तव्याप्रती निष्ठा, मोठ्यांचा आदर आणि लहान मुलांवर प्रेम हे त्याचे महान गुण आहेत. त्याने मला वेळेचे महत्त्व शिकवले आहे.
खऱ्या मित्राची परीक्षा संकटात येते. माझ्या कुटुंबात घडणाऱ्या कोणत्याही प्रसंगात समर्थ मला मदत करायला नेहमी तयार असतो. असे म्हणतात की खरा मित्र ही देवाची अमूल्य भेट आहे. मला माझ्या या मित्राचा आणि माझ्या मैत्रीचा अभिमान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.